संध्याकाळी तुम्ही आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे. रोज काय ते तो कपड्यात, कमी कपड्यात माणूस दिसतो. आपला नवरा, आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला? पण आपल्याला वाटतं स्वामींनी, सगळी स्वामींची कृपा.
निषेध असो, निषेध असो, शरद पवारांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. धिक्कार है, धिक्कार है. वर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, सीता मैया की जय.
लेखक ज्ञानेश महाराव यांनी प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्यावर वाशी येथे आयोजित संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात अश्लाघ्य टीका केली. त्यामुळे पनवेलमध्ये ज्ञानेश महाराव यांचा हिंदू संघटनांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या निषेध आंदोलनाला भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, शिवसेनेचे पनवेल शहर जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, युवा नेते प्रथमेश सोमण, भाजपचे शहर अध्यक्ष अनिल भगत, रमेश मुंडे, हिंदवी सेनेचे पनवेल शाखेचे संस्थापक निलेश पाटील यांच्यासह इतर मान्यवर देखील उपस्थित होते.
ब्रिगेडांच्या एका सभेत स्वतः खासदार शरदचंद्र पवार आणि शाहू महाराज मंचावर उपस्थित असताना कुणीतरी एक व्यक्ती येतो आणि प्रभू श्रीरामांवरती, श्री स्वामी समर्थांवरती काहीतरी वक्तव्य करतो आणि हे सगळं खपवून घेतलं जातं. तिथे उपस्थित असलेले लोकही त्यावरती हसत प्रतिक्रिया देतात. ही खूप लज्जास्पद गोष्ट आहे आणि आज त्याचा निषेध करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. निषेध असो, निषेध असो.
शरद पवारांचा निषेध असो.
अरे निषेध असो, निषेध असो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉईंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.